नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुम्हाला सरांनी सांगितलंच असेल.
हाताची घडी घाला रे सगळ्यांनी.
माझा जन्म इगतपुरीचा आणि मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहे. मराठी माध्यमाची शाळा. मराठी माध्यमात शिकून सुद्धा आपण कितीतरी प्रगती करू शकतो. माध्यम हे आपल्यासाठी बंधन असू शकत नाही. गेल्या दहा वर्षामध्ये भारतभरात आठ राज्य मी फिरलेलो आहे. हजारच्या वर शाळा, कॉलेज आणि इतर संस्थांमध्ये माझं फिरून झालेलं आहे. आता सुरुवात करूया आपण आपला मुख्य विषय प्लास्टिक प्रदूषण. तुम्हाला या बॅनरवरून लक्षात आलंच असेल की आपला विषय हा प्लास्टिक प्रदूषणाशी संबंधित आहे. मला कोणी सांगू शकेल का प्लास्टिक प्रदूषण म्हणजे काय? ओल्या कचऱ्यामध्ये काय काय येतं? हा बोल. हा बरं बरं, अजून ओल्या कचऱ्यात काय काय येतं? हा बोल. बरं, अजून? हा बोल बोल. ओल्या कचऱ्यात काय येतं? बोल लवकर. हो, व्हेरी गुड. हे बघा, हा बोल बोल. ठीक आहे. आपल्या घरामध्ये जर आपण बघितलं तर स्वयंपाक घरामध्ये जो काही कचरा असतो, म्हणजे भाज्याचे देठ कापतो आपण किंवा साली असतात भाज्याच्या, फळांच्या, या आपण कचऱ्यामध्ये टाकतो. त्यानंतर उष्ट खरकट अन्न जे असतं ते आपण ओल्या कचऱ्यामध्ये टाकतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर सुका कचरा म्हणजे काय? सुक्या कचऱ्यामध्ये तुम्हाला प्लास्टिक मिळू शकतं, काचाचे तुकडे मिळू शकतात, धातूचे तुकडे मिळू शकतात, मिळतात की नाही? हे सगळं सुक्या कचऱ्यामध्ये येतं. आता आपण पुन्हा ओल्या कचऱ्याकडे वळूया. झाडाची पानं इथं पडतात, तुम्हाला माहित आहे. झाडाची पानं पडल्यानंतर ती कोणत्या कचऱ्यात जातील? ओल्या कचऱ्यात जातील. ती दहा दिवस पडलेली आहेत, सुकली ती, एकदम पापड झाला त्याचा. ती आता कोणत्या कचऱ्यामध्ये टाकणार? कोणत्या कचऱ्यात? ओल्या कचऱ्यामध्ये टाकायची आहे. झाडाची पानं कोणत्या कचऱ्यात टाकायची? ओल्या कचऱ्यात, हिरवी असो की सुकलेली असो. बरं, याचं कारण काय माहित आहे तुम्हाला?
झाडाची पानं ही नैसर्गिकरित्या विघटन होणारा कचरा आहे. हा जो ओला कचरा आहे, हा जो विघटनशील कचरा आहे, याचं आपण खत बनवू शकतो. आपण जो सुका कचरा आहे त्या सुक्या कचऱ्यामधून प्लास्टिक वेगळं करू, काच वेगळा करू, धातूचे तुकडे वेगळे करू आणि ते सगळे आपण रिसायकल करू शकतो. तुम्हाला दोन कचऱ्यामधला फरक समजला? नैसर्गिकरित्या विघटन होणारा कचरा म्हणजे ओला कचरा आणि ज्याचं रिसायकलिंग होऊ शकतो तो कचरा म्हणजे सुका कचरा आहे. सुक्या कचऱ्याचं खूप सारं जर आपण वर्गीकरण केलं तर त्याचं रिसायकलिंग आपण करू शकतो. बरं, तुम्ही बर्थडे पार्टी करता का? बर्थडे पार्टी बर्थडे पार्टीमध्ये काय काय वापरतात? केक, अजून काय? भिंतीवर काय बोर्ड लिहिलेलं असतं का नाव? हॅपी बर्थडे, डेकोरेशन असतं खूप सारं, टोपे असतात, मास्क मास्क असतो आणि एक असा बॉम्ब फोडतात का बॉम्ब, त्याच्यातून काय बाहेर पडतं? चमकी चमकी मिळते का चमकी? बरं, आता एवढं सगळं तुम्ही सांगितलं, जे गिफ्ट येतं ना, गिफ्टला काय रॅपिंग असतं का? चॉकलेट असतं, त्याला काय रॅपिंग असतं? वेस्टर्न असतं. बरं, आता एवढं सगळं जे सांगितलं त्याच्यामध्ये कामाचं काय आहे? फक्त केक असतो. बाकीच्या सगळ्या वस्तू काय होतात? काही मिनिटात किंवा काही तासामध्ये कचरा होतात. तुम्ही ज्या भिंतीवर नाव लिहिता ते पुढच्या वर्षासाठी जपून ठेवता का? <laughs> दुसऱ्या दिवशी कचऱ्यामध्ये जातात या सगळ्या वस्तू, बरोबर आहे? म्हणजे त्या पूर्ण पार्टीमध्ये जर एक केक सोडला तर बाकीच्या नव्वद टक्के वस्तू या ताबडतोब किंवा दुसऱ्या दिवशी कचऱ्यामध्ये जातात. म्हणजे एक पार्टी करण्यासाठी आपण कितीतरी मोठ्या प्रमाणावर कचरा तयार करतो. आजारी पडल्यावर काय करता? आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जाता? डॉक्टर काय करतात? औषध, गोळी, इंजेक्शन, गरज पडली तर सलाईन. आता एवढं सगळं करायला किती कचरा तयार होतो तुम्हाला अंदाज आला? भरपूर कचरा तयार होतो. आता आपल्या या कचऱ्यामध्ये जर आपण बघितलं तर एकदा वापरून फेकून देण्याच्या वस्तू खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आपण काही सेकंद वापरतो, काही मिनिटं वापरतो, काही तास वापरतो आणि फेकून देतो. आता हा जो कचरा आपल्याला जर कमी करायचा असेल, पर्यावरणावर दुष्परिणाम कमी करायचा असेल तर आपल्याला सगळ्यात पहिला उपाय करायचा आहे रिफ्यूज. रिफ्यूज म्हणजे काय माहित आहे तुम्हाला? रिफ्यूज रिफ्यूज म्हणजे माहित आहे? रिफ्यूज म्हणजे नकार देणे. आपण एकदा वापरून फेकून देण्याच्या प्लास्टिकच्या वस्तूंना नकार देणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे रिड्यूस. प्लास्टिकचा वापर कमी करा, कचरा कमी होईल. त्याच्यानंतरचा उपाय आहे रियूज. पुन्हा पुन्हा प्लास्टिकची वस्तू जी आपल्याकडे आहे ती वापरा. ती वस्तू खराब होईपर्यंत आपण वापरणार आहोत आणि खराब झाली तर टाकून न देता तिचा वापर आपण रिसायकल म्हणून दुसऱ्या नवीन वस्तू बनवण्यासाठी करणार आहोत. आता मी तुम्हाला एक रिसायकलचं उदाहरण, एक प्रात्यक्षिक इथे दाखवणार आहे. आपल्याला सारख्या आकाराच्या सात प्लास्टिकच्या बाटल्या घ्यायच्या आहेत. सारख्या आकाराच्या सात प्लास्टिकच्या बाटल्या आपण घेणार आहोत. आपला सुका आणि पातळ प्लास्टिक कचरा आपण या बाटल्यांमध्ये दाबून दाबून भरणार आहोत. या बाटल्यांची झाकणं आपण या लाकडाच्या फळीवरती नटबोल्ट लावून टाईट केलेली आहे. आता आपल्या मित्रांकडे जो सुका पातळ प्लास्टिकचा कचरा आहे तो दाबून दाबून या बाटल्यांमध्ये भरणार आहे. झालं सर. आपल्या मित्रांनी आपला सुका पातळ प्लास्टिकचा कचरा या प्लास्टिक बाटल्यांमध्ये दाबून दाबून भरलेला आहे.
एक
किती वेळ लागला,
एक मिनिट.
किती मेहनत लागली?
जास्त जास्त. काहीच नाही.
आता तुमच्या समोर या मित्रांनी आपला प्लास्टिक कचरा बाटल्यांमध्ये दाबून दाबून भरलेला आहे. तुम्हाला असं वाटलं की त्यांनी खूप मेहनत केली, कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी श्रमात त्यांचं हे काम झालेलं आहे. बघितलं तुम्ही? बरोबर आहे का? कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी श्रमात त्यांनी आपल्या प्लास्टिक कचऱ्याचं नियोजन केलेलं आहे. आता प्लास्टिक कचरा बाटल्यांमध्ये दाबून दाबून भरलेला आहे. आता पुढे काय करणार आपण? झाकण लावणार. ठीक आहे, हा लावा, झाकण लावा. काय हरकत नाही, थांबून घेऊ. हा सरळ.
हा, बर बर बर, झालं का? हो, झालं झालं. बघा मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपल्याकडे प्लास्टिकच्या बाटल्या होत्या, प्लास्टिक कचरा होता, सुका आणि पातळ प्लास्टिक कचरा होता. अगदी कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी श्रमामध्ये आपण आपल्या प्लास्टिक कचऱ्याचं नियोजन करून एक कामाची वस्तू बनवलेली आहे. कामाची वस्तू बनवली की नाही? झाली तयार? आता वापर करायचा? Very good. बस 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 हा, बस, चला, ठीक आहे. खाली, हा, इकडे खाली जा आता. हा, जा खाली. हा, बस. हा, बरोबर आहे. हा, चला जा. हा जो स्टूल आहे हा बऱ्यापैकी कामाचा आहे. या स्टूलवरती नव्वद किलो वजनाची व्यक्ती बसलेली आहे. काही शंका आहे तुम्हाला? माझं वजन सत्तर किलो आहे, नव्वद किलो पर्यंत प्रत्यक्ष बसून बघितलेलं आहे. आपण आता या ठिकाणी एक फलक बघितलेला आहे. मला ज्या शाली भेट मिळतात त्यांचं पिशव्या बनवून मी वापर करत असतो. ही सुद्धा कापडाची पिशवी आहे, ही सुद्धा कापडाची पिशवी आहे, ही सुद्धा कापडाची पिशवी आहे. स्थानिक माणूस जे पाणी पितो तेच पाणी मी पितो. आजपर्यंत देशात आणि परदेशात प्रवास करून मी एकही जी बाटली बंद पाणी म्हणतो ना, ती बाटली विकत घेतलेली नाहीये. मित्रांनो, आपल्या समोर आता पूर्वी मॅडम आपल्याला चौदा खडी शिकवणार आहेत. चौदा खडी तयार?
फ फला कान फला फला काना फा. फला पहिली वेलांटी फी. फला दुसरी वेलांटी फी. फला फला पहिला उकार फू. फला दुसरा उकार फू.
आता कशिश मॅडम आपल्याला घड्याळ शिकवणार आहेत. घड्याळ
मेरे राइट दस बजे है, दस बज के पंद्रह मिनट.
आपल्याला हा आता किती वाजले सांग?
दहा वाजून वीस.
दहा वाजून वीस मिनिटं आता झालेली आहेत, बरोबर. बरं, वीसच का झाली?
तो मोठा काटा चारवर आहे.
मोठा काटा चार वर आहे म्हणून वीस मिनिटं झालेली आहे. चार वर जर मोठा काटा असेल तर चारला आपण पाचाने गुणाकार करतो. ठीक, पाच चौक वीस म्हणजे आता दहा वाजून वीस मिनिटं झालेली आहे. ठीक आहे, बस बस. डबा हलवतो ना तसं, डबा हलवतो ना तसा. हॅलो, हा हॅलो, हॅलो ना, थोडंसं बाकी ना, हा थोडंसं हलव ना जरा, होतं ते बरोबर, परफेक्ट होतं, झालं बरोबर. हा, आता बघा तुम्ही, मगाशी ही जी वस्तू अ वर्ग आणि ब वर्ग या दोन भागांमध्ये होती, ती वस्तू आता पूर्णपणे क वर्ग या एका भागामध्ये आलेली आहे. मग यावरून आपण एक सिद्धांत असा नक्कीच मांडू शकतो, अ वर्ग अधिक ब वर्ग बरोबर क वर्ग. ठीक आहे, बरोबर आहे. तुला समजलं? पझल सोडवायचे, पझल आहे पझल. एक काटकोन त्रिकोण दिसतो तुला? काय काय बाजू आहेत त्याच्या? हा.
सगळ्या मुलांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत Milind Pagare सरांसाठी.
थांबा, सहावी ते आठवी जागेवर बसा, उठू नका. सहावी ते आठवी, एक ते पाच.